नगरसेवक पदासाठी आता
सांगोला नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला आहे.
आबा, शेतकरी कामगार पक्षाकडून सुरुवातीला तुमची उमेदवारी जाहीर झाली होती.
आता शेतकरी कामगार पक्ष आघाडीच आहे.
शेकापकडून तुम्हाला उमेदवारी अधिकृत जाहीर झाली होती, तर असं काय झालं अचानक की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करून आज अर्ज दाखल करताय, असं अचानक काय झालं?
शहराच्या विकासासाठी भाजप प्रवेश केला.
शेकाप कार्यकर्ते कोण दिसत नाही. शेकाप कार्यकर्ते
आहेत साहेब.
बघा
तुमचं 5 वर्षाचं पुढचं विजन काय असणार आहे?
5 वर्षांनी नगर होते, त्यानंतर कसं
म्हणजे आता भाजप पक्षासोबत शेकाप पक्ष राहणार का? काय मग ठरलंय का तसं?
नाही नाही नाही, ऐकून घ्या, नगरपालिकेपुरतं तर ठरलं.
हां, नगर हां
नगरपालिकेपुरतं ठरलं.
पण आबा, तुम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या बैठकीत ज्यावेळेला तुमच्या उमेदवारीची घोषणा केली त्यावेळेस तुम्ही नको म्हणला होता, घरच्यांचा विचार करून सांगतो म्हणला होता.
बरोबर आहे.
मग ह्याचा अर्थ असा आहे की तुमचा भाजप प्रवेश निश्चित झाला होता म्हणून तुम्ही तिकडून नको म्हणला होता.
असं काही नाही. आणि ऐकून घ्या, त्यांनी मला बाकीच्या गोष्टी तयार झाल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष ह्याच्यात परत तयार झाले.
ठीक आहे, ठीक आहे. आता ह्यात दीपक आबा, तुम्ही आणि शेतकरी कामगार पक्ष, मग तुमची आघाडीची घोषणा केली का?
शेतकरी कामगार पक्ष
घोषणा केलेली आहे का?
आघाडीची घोषणा झाली का एकत्र?
होईल, संध्याकाळ पत्र होईल.
येस.
नगरपालिका निवडणुकीसाठी मारुती आबा बनकर यांनी शेतकरी कामगार पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला. तर भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा अशी मिळून आघाडी करून आम्ही निवडणूक करतो. आणि
कोणकोणते पक्ष असणार सोबत?
भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, दीपक आबा. आणि आता नेमकी परिस्थिती काय ते आज अर्ज भरून सगळे संध्याकाळपर्यंत म्हणजे सगळे आकडेवारी कळेल. तदनंतर अजून विड्रॉलची 21 तारखेपर्यंतची वेळ आहे. त्यानंतर कसंही स्थानिक नगरपालिकेच्या विकासासाठी ते आदरणीय मारुती आबांनी भारतीय जनता पार्टीवरती, आमचे नेते देवेंद्रजींवरती असो, पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांवरती असो, विश्वास ठेवून त्यांनी पक्षात प्रवेश केला की स्थानिक विकासासाठी प्रवेश केलेला आहे. तो विकासाचा दृष्टिकोन ठेवून नेमकं निवडणुकीचं चित्र 21 तारखेला स्पष्ट होईल.
नगराध्यक्ष कमळावरच असणार का?
नगराध्यक्ष कमळावर.
नगराध्यक्ष पदासाठी एकच नाव आहे का अजून काय नाव आहे?
नगराध्यक्ष पदासाठी आम्ही 2 3 3 3 1 अर्ज भरतोय, अजूनही अर्ज भरतोय पूरक, त्यामध्ये त्यातून एकच नाव नगराध्यक्ष पदासाठी.
सांगोला तालुक्यात भाजपचे विजन काय असेल?
सांगोला तालुक्यात भाजपचं विजन एकच आहे, सांगोला तालुक्याचा विकास जे की आतापर्यंत तुम्ही पाहताय, तुम्हा मंडळींना आमच्यापेक्षाही जास्त माहीत असतं. हे 2014 पासून जे जे आज सांगोला तालुक्याचे पाण्याचे प्रश्न मार्गी लागायला लागले ते केवळ भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि राज्यात सरकार आल्यानंतरच मार्गी लागायला लागलेलं आहे. तेव्हा असे अनेक पद्धतीचे जे काही शहराचे असो, ग्रामीण भागाचे असो, विकास हाच आमचा विजन आहे.
मारुती आबांच्या माध्यमातून आपण एक आज धक्कातंत्र दाखवला, त्या पद्धतीने आता पुढे काही धक्कातंत्र अजून पाहायला मिळणार आहे?
आगे आगे देखो.
हे चमत्कार आपण कसं करता? हे चमत्कार आपण कसं घडवून आणता?
हे चमत्कार काय म्हणजे आपोआप प्रतिसाद चमत्काराला मिळाला, ऑटोमॅटिक चमत्कार मिळाला.
ऑपरेशन लोटस चालू आहे का?
ऑपरेशन लोटस रोजच चालू आहे, त्यातच आज एक लोटस ऑपरेशन झालं.
अजून काय प्रवेश मोठे?
आता ते आगे आगे देखो.
ओके.